नमस्कार, भोसले ट्रॅक्टर्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कृषी क्षेत्राशी निगडीत असलेल्या प्रत्येक व्यक्तीसाठी हा व्हिडिओ आहे. आज आपण पॉवर विडर बघणार आहोत. पॉवर विडरमध्ये सेंटर रोटरी व बॅक रोटरी पॉवर विडर असे दोन प्रकार पडतात. सेंटर रोटरी या प्रकारामध्ये चाक काढल्यानंतर चाकाच्या जागेवरच रोटावेटर बसवता येते. हा सेंटर रोटरी प्रकार झाला. व बॅक रोटरी पॉवर विडरमध्ये चाकाच्या जागेवरही रोटावेटर बसवता येतं व पाठीमागच्या भागातही रोटावेटर बसवता येतं. चाक व रोटावेटरमधील अंतर कमी जास्त करता येतं. बॅक रोटरी पॉवर विडरमध्ये रोटरीचं अंतर नऊ इंचापासून साडेतीन फुटापर्यंत करता येतं. बॅक रोटरी पॉवर विडरच्या साहाय्यानं आले, हळद, ऊस, केळी इत्यादी पिकाला समोर चालतानाच मातीची भर देता येते व रोटावेटरही करता येते. वखरणी, कोळपणी, डवरणी, दुंडी दोस, वाहतुकीची ट्रॉली इत्यादी अवजारे पॉवर विडरला जोडता येतात. पॉवर विडर या प्रकारामध्ये दोन एच पीपासून बारा एच पीपर्यंत पॉवर विडर उपलब्ध आहेत. कृषी यांत्रिकीकरण व इतर योजनेमध्ये अर्ज करताना पॉवर विडर व टिलर यामधील फरक लक्षात घेऊनच अर्ज सादर करावा. हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना फॉरवर्ड करावा. धन्यवाद.